नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. आता बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये मग कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, तसेच कारागृह बॅट्समन आहे, चालक आहे, जे काही 4-5 घटक आहेत त्याच्यामध्ये SRPFसुद्धा आहे. आणि SRPF घटकामध्ये याच्या मागे पूर्णपणे पुरुषांची भरती होत होती आणि याच्यापुढे काही दिवसांनी महिलांची सुद्धा भरती होण्याची शक्यता जोरात आहे. याचीच इन्फॉर्मेशन घेऊन मी तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे. काय आहे संपूर्ण माहिती, काय असणार आहे शासनाचा निर्णय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, SRPFमध्ये जर मोठ्या प्रमाणात महिलांची भरती झाली तर मग पुरुषांच्या गटामध्ये त्यांचा काय इफेक्ट होणार आहे, ही सगळी माहिती आपण आज बघूया. तर बघा मित्रांनो, विधान परिषदमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता, राज्य राखीव पोलीस दलात महिलांना संधी मिळणार का असा. पोलीस भरतीमध्ये मुलांच्या बरोबरीने मुली देखील चांगल्या पद्धतीने काम करीत असताना तसंच भारतीय सैन्य दलात महिला यशस्वी होत असतानाही राज्य राखीव पोलीस दलातील भरती प्रक्रियेत मुलींना संधी दिली जात नसल्याचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषद प्रश्न उपस्थित केला होता. तर बघा, हा प्रश्न पाठीमागेही होता, आताही आहे, पण येणाऱ्या काही काळामध्ये किंवा पाठीमागच्या काही दशकामध्ये महिलांना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये संधी दिली जात आहे. मग पुरुषांच्या बरोबरीने त्यांना संधी सुद्धा काम करायची संधी दिली जात आहे. संधीची समानता वगैरे त्याला पॅरलल करण्यासाठी हे निर्णय घेतले जात आहे. तर मग हा विषय महत्त्वाचा आहे. जर सेंट्रल फोर्समध्ये जर महिला असतील तर मग स्टेट फोर्समध्ये महिला का नाही, हा प्रश्न महत्त्वाचा होता. गेले खूप दिवस झाले मग SRPFमध्ये महिला का नाही किंवा त्यांच्या कामाची जे कर्तव्य आहे ती कशा पद्धतीने आहेत. तर बघा, रणजितसिंह मोहिते पाटील यांनी असा विधान परिषदेत प्रश्न निर्माण केला होता. तर त्यावर मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस सर यांनी उत्तर देताना सांगितलं. तर बघा, राज्याच्या गृह विभागाने महिलांना राज्य राखीव पोलीस दलात संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. तर नागपूर येथे राज्य राखीव पोलीस दलाच्या महिलांना गट निर्माण करण्यास व त्याकरिता 144 नवीन नियमित पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली असून त्या अनुषंगाने महिलांना पोलीस दलात सहभागी करून घेण्यासंदर्भात कार्यवाही सुरू करण्यात येत असून महाराष्ट्राच्या राज्य राखीव पोलीस दलात लवकरच महिला वर्गाची संख्या दिसून येईल असं त्यांनी सांगितलं. तर बघा, आता नागपूर पोलीस दलामध्ये येत्या काही दिवसामध्ये 144 महिलांची भरती SRPF जो गट आहे त्याच्यामध्ये होणार आहे. हा जर नागपूरला असेल तर हा प्राथमिक तत्वावर हे नागपूरला होईल आणि त्याच्या पुढे हळूहळू संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही भरती सुरू होईल आणि महिलांना याच्यामध्ये न्याय मिळून जाईल. तर बघा, आमदार साहेबांनी अजून एक प्रश्न उपस्थित केला होता की पोलीस भरती प्रक्रियेत उमेदवारांना एकापेक्षा जास्त जिल्ह्यांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास संधी देण्याची मागणी त्यांनी केली होती. पण यावर सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर देताना सांगितलं की भरती प्रक्रियेसाठी मैदानी चाचणीला वेळ लागत असून उमेदवाराला एकच घटकात अर्ज करण्याचा पर्याय दिल्याने भरती प्रक्रिया सुनियोजित व विहित वेळेत पूर्ण करणे शक्य होते, असे त्यांनी सांगितलं. त्यामुळे एका एका उमेदवाराला एकच अर्ज हे बंधनकारक असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, या अगोदर महिलांना SRPFमध्ये संधी का दिली गेली नाही? जर SRPF बघायला गेलं तर हा एक वेगळा बलगट आहे. येथे मोठ्या प्रमाणात जे की शारीरिक बळ पाहिजे होतं ते SRPFच्या जवानांना केव्हाही बोलवण्यात येतं, त्यांना केव्हाही ड्युटीवर हजर राहावं लागतं, अचानक बोलवलं कधीही बाहेर पडावं लागतं. अशी जर वागणूक महिलांना दिली तर कदाचित त्यांच्यावर अन्याय होईल, असं आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय आहे. जसं पुरुषांचा विषय आहे की कधी पण आम्ही काही पण सगळं जर बघायला गेलं तर SRPFमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हाल होतात पुरुषांचे. आत्ता भरती आहेत त्यांना विचारा. या सगळ्या परिस्थितीमुळे SRPFमध्ये आधी फक्त पुरुषांनाच संधी दिली जात होती, पण आताचं सर्व ठिकाणी संधीची समानता या तत्वावरती सर्वांना समान संधी देण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र शासनसुद्धा करत आहे. कारण की हाच आपल्या भारत सरकारने सुद्धा निर्णय घेतला आहे की महिलांना सर्वत्रच ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. आता दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट, जर पुरुषांना 5 म्हणजे याचं ग्राउंड वगैरे जर भरती झाली तर ग्राउंड वगैरे कसं होणार? जर पुरुषांना 5 किलोमीटर असेल तर महिलांना काय होणार? तर बघा, जशी वनरक्षकची भरती असते त्याच पद्धतीने पुरुषांना हे 5 किलोमीटर आणि महिलांना याच्यामध्ये एक नवीन तरतुदीनुसार 3 किलोमीटर अंतर दिलं जाऊ शकतं. इथं एकच तर 1600 मीटर किंवा 3 किलोमीटर हा विषय होईल. जे काही वनरक्षक भरती असते तसंच इकडे महिलांसाठी जे काही SRPFसाठी मैदानीसाठी रूल हे लागू होतील. तसंच तर बघा, अशा प्रकारे महिलांना खूप मोठ्या प्रमाणात संधी याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. जर बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टींचा पुरुषांवर काय फटका आहे, तर बघा, जे संबंधित जागा असायच्या त्या 100% पुरुषांसाठी होत्या आणि त्यातल्या आता कट होऊन या महिलांसाठी जागा जाणार, म्हणजे जागा ह्या कमी होतील पुरुषांसाठी आणि महिलांना अजून संधी या निर्माण होतील. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर.